Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
वॉर्ड क्रमांक 2 राम मंदिरापासून कपिलेश्वर रोड झोपडपट्टी या मार्गे बाजार चौक ते बस स्टँडपर्यंत बँडच्या तसंच डीजेच्या तालावर नाचत गाजत मिरवणुकीस सुरुवात झाली. गावातील नागरिकांनी घरासमोर रस्त्यावर मोठ्या सुंदर रांगोळ्या काढल्या होत्या आणि या रॅलीमध्ये अनेक भजनी महिला मंडळी यांनी सहभाग घेतला. रामनामाच्या घोषणांनी आसमंत दणाणून गेला होता. प्रतिनिधी मंगेश उराडे, Nagpur, NTV news Marathi.